ही माझ्या लग्नात ओरडली आहे, सिद्ध्या परत विचार कर, अशी ओरडली आहे ही माझ्या लग्नात. आणि तिथे मी मुंडावळ्या घालून उभा आहे आणि ही मागणं ओरडते सिद्धार्थ वगैरे. हे तुम्ही मी माझ्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये आहे, हे मी दाखवेन तुम्हाला. काय मग हम्म कधी म्हणलं तुमचं कधी?
मॅट्रिमोनी साईटवरती कधी नाही मी गेले, पण मी डेटिंग ॲपवरती म्हणजे आहे माझा अनुभव किंवा मी ट्राय केलं.
आपण अनेकदा लग्नात किंवा आपल्या रिलेटिव्हजच्या विविध सोहळ्यात कार्यक्रम अटेंड करतो, तेव्हा अनेकदा आपल्याला लग्नाबद्दल विचारलं जातं. तुमच्या अ, अनेकदा ती इन्सिडेंट येतात, पण ती सिच्युएशन तुम्ही कशी मारून नेली आहे, तर मला ते जाणून घ्यायचं.
मी म्हणजे लग्न व्हायच्या आधी मी काही काही वेळेला तुम्ही करा असे उत्तर अनेकांना दिलेली आहेत. म्हणजे काही लांबच्या काकवांना काकांना सुद्धा ही उत्तरं दिली आहेत. जेव्हा मला हे प्रश्न विचारले गेले की काय मग हम्म कधी, म्हटलं तुमचं कधी, असंही मी विचारलेलं आहे अनेकदा. सो पण आहे ते, म्हणजे ते इंटरेस्टिंग आहे असे प्रश्न विचारले जाणं. पण ते कधी कधी इरिटेटही होतात जेव्हा एखाद्याच्या मनात काय चाललंय माहिती नसेल की नाही करायचं एखाद्याला लग्न आणि सतत येऊन विचारलं तर ऑब्व्हियसली इरिटेट होऊ शकतं. तुला काय वाटतंय? काय मग
काय?
मी अशा वाईब्स देते की don't talk to me, असं मी एक वातावरण तयार करते, त्यामुळे मला असले प्रश्न विचारायला कोणी येत नाही.
सुपर्ब. <laughs> हे जमलं पाहिजे, प्लीज सांग कसं जमलं. बरं, मित्र आणि मैत्रिणींसोबत कुठे गेल्यावर, अ, म्हणजे अ, आपण कुठेतरी फिरायला गेलोय आणि काहींना वाटलं अरे हीच गर्लफ्रेंड आहे, हीच तुझी गर्लफ्रेंड आहे किंवा हीच हाच तुझा बॉयफ्रेंड आहे, अशी बऱ्याचदा सिच्युएशन निर्माण होते आणि कोणतरी ओळखीचं त्याच दरम्यान भेटतं, तर अशी सिच्युएशन कधी तुमच्यासोबत झाली आहे का?
मला नाही वाटत मी सांगावं या बाबतीत. मला नाही वाटत हे कॅमेऱ्यासमोर यावं आणि माझ्या बायकोने बघावं.
मला सिच्युएशनच नाही कळली म्हणजे.
ओके, सईला कळाला प्रश्न.
म्हणजे आपण असे फिरायला गेलोय मित्र मित्र आणि प्रवासात असं कळलं की अरे तूच आहेस खरं तर माझी श्रीदेवी.
हां. बापरे.
तुझं झालंय असं कधी प्रवासात? आयुष्याच्या प्रवासात नव्हे, नॉर्मल प्रवासाला गेल्यावर.
नाही, I think त्याच्यापेक्षा जास्त क्लॅरिटी आहे ना आपल्याला, असं नाही होणार.
हम्म, हेही खरंय.
नाही, असं नाही झालंय.
नाही माझं झालं, पण मला सांगायचं मला सांगायचं नाही सांगणार मी.
<laughs> ओके.
जा, मी नाही सांगणार.
बरं, मॅट्रिमोनी साईट्सवर अकाउंट ओपन करून असंच फन म्हणून बघितल्यात का गोष्टी?
हो हो, मी तर पैसेही भरले होते पण खोटं नाव टाकलेलं.
नाही. बरं, काय होतं ते नाव?
ते आहे ते अजूनही.
मी नाही विचारणार. <laughs> ओके
नाही, मी नाही कधी मॅट्रिमोनी मॅट्रिमोनी साईटवरती कधी नाही मी गेले, पण मी डेटिंग ॲपवरती म्हणजे आहे माझा अनुभव किंवा मी ट्राय केलंय.
Okay, interesting. मित्रमैत्रिणींना लग्नाबद्दल कधी आपण सल्ले देत असतो, तर असा सल्ला दिलाय तर तो काय असे, काय होता तो सल्ला?
पुन्हा विचार कर. <laughs> हा एक सल्ला मी अनेकांना दिलेला आहे, कारण
लग्नाच्या आधीच नाही ना, अगदी आदल्या दिवशी?
बसायच्या आधीही दिलेला आहे मी सल्ला. ही माझ्या लग्नात ओरडली आहे, सिद्ध्या परत विचार कर, अशी ओरडली आहे ही माझ्या लग्नात. आणि तिथे मी मुंडावळ्या घालून उभा आहे आणि ही मागणं ओरडते सिद्धार्थ वगैरे. हे तुम्ही मी माझ्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये आहे, हे मी दाखवेन तुम्हाला.
नाही. तू काय सल्ला दिला लग्नाबद्दल तुझ्या मित्रमैत्रिणींना?
बापरे! अ, सल्ला असं नाही, पण मला ना कोणालाही अनहॅपी किंवा प्रॉब्लेममध्ये बघायला आवड आवडत नाही. तर कोणी असं सफर होत असेल तर मला सांगायला आवडतं की it is okay to part ways. म्हणजे it is okay. म्हणजे जसं लग्न करणं ओके आहे तसं पार्ट वेज सुद्धा ओके आहे, कारण तुम्ही तुमच्या आयुष्यात खुश राहणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे दोन्ही प्रकारचे सल्ले दिलेत की करा आता लग्न असंही दिलंय आणि बास तुला नाही सहन होत असेल तर थांब असाही सल्ला दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.